नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज घरी बनवलेले साड्याचे गोंडे दाखवत आहे. मार्केटमधून सिल्कची रील भेटते, ती रील आणून आपण घरच्या घरी हे असे गोंडे तयार करू शकता. एकदम सहज आणि सोपे असतात. पहा, साडीचा जसा कलर आहे त्या कलरची रील आणून आपण गोंडे लावू शकता. ही एक डिझाईन आहे. गोंडे लावण्याचं कारण एकतर साडीला लूक येते आणि दुसरी गोष्ट साडी एक इतभर साडी वाढू शकते. साडी पुरत नसेल तर गोंडे लावणं एकदम उत्तम आहे. हे पहा, हे गोंड्याची पूर्ण उंची एक इंचच्या वर आहे. एक इंच तर आपल्याला साडी वाढून भेटू शकते. हे असे गोंडे आहेत. ही एक डिझाईन आहे, मी तुम्हाला आणखीन दाखवते. ही दुसऱ्या साडीची डिझाईन आहे. हे दुसऱ्या साडीचे गोंडे आहेत. पहा, हे असे आहेत. कलर कॉम्बिनेशन एक पदराचा आणि साडीचे दोन्हीच्या कलर कॉम्बिनेशनमुळे आपण गोंडे लावू शकता. कलर कॉम्बिनेशनने लावल्याने खूप उठून दिसते आणि छान दिसते. हे असे आहेत. ही डिझाईन आहे, वेगळी आहे थोडी. आणि ही एक साडीचं गोंडे आहेत. तिसरी साडी आहे, हे तिसरी डिझाईन आहे गोंड्याची. हे पहा, हे असे आहेत. गोंडे लावल्यामुळे साडीला खूप छान लूक येते. हे याच्यामध्ये मी असे मोठे आणि छोटे मणी टाकले. अगोदर हा गोंडा तयार करून घ्यायचा, मग दोऱ्यातून वळून हे लावून घेतलेलं आहे पूर्ण.
हे असं जर साडी पुरत नसेल तर हा असा कपडा भेटते मार्केटमध्ये. आपल्या साडी जशी साडी आहे त्या कलरचा कपडा भेटते. मी असा कपडा आणून अर्धा मीटर कपडा मधल्या साईडने लावते. बऱ्याच बायकांना साड्या पुरत नाहीत, त्या बायकांनी हे असा कपडा लावायचा. नेसत्या पदराला असते हा, मधल्या साईडने जातो हा. ही एक डिझाईन आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम छान जुळलेलं आहे. वाटत पण नाही की असं घरी लावलेले आहेत म्हणून हे. ही एक डिझाईन आहे. माझ्या प्रत्येक साडीला गोंडे आहेत लावलेले आणि हे मी स्वतः घरी लावते. ही एक डिझाईन आहे. आपण हे गोंडे पाहून लावू शकता, फक्त डिझाईन बघायची आणि लावणं एकदम सोपं आहे. मार्केटमध्ये सुई भेटते साडीला गोंडे लावायची, ती सुई घेऊन आणि हा दोरा मिळतो. दोरा आणि सुई घेतलं ना घरच्या घरी गोंडे तयार होतात अगदी कमीत कमी वेळामध्ये आणि जसे पाहिजे तसे आपल्याला. एखादी डिझाईन जर आवडली तर मी ती करतेच करते घरी येऊन.